वरी फोन लावू का तुम्ही?
लाव लाव.
हॅलो, ए टोल फोड रहे आदमी मनसे वाले, मनसे वाले टोल फोड रहे इथे.
जय महाराष्ट्र. मी मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे, Washim. मला आत्ताच अर्ध्या तासापूर्वी घरी असताना मला फोन आला की आपल्या कार्यकर्त्यांनी
वरी फोन लावू का तुम्ही?
लाव लाव.
तोंडगाव टोल फोडलेला आहे. तोंडगाव टोल फोडण्याचं कारण एकच, गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सतत पाठपुरावा करण्यात येत होता. त्या टोणगाव टोलवरची जी सुविधा आहे, कोणत्या प्रकारची टोणगाव टोलवर सुविधा नाही, त्या सुविधेसाठी व तसेच कनेरगावकर जात असताना टोलपासून 300 ते 400 मीटरवर जो रस्ता अपूर्ण आहे तो अपूर्ण रस्ता करण्यासाठी वेळोवेळी आम्ही प्रशासनाला निवेदन देऊन थकलो आणि त्या रस्त्याची आम्ही सतत मागणी केली की रस्ता पूर्ण करण्यात यावा, परंतु रस्ता पूर्ण न करता टोलची वसुली चालूच होती.
हॅलो, ए टोल फोड़ रहे आदमी मनसे वाले, मनसे वाले टोल फोड़ रहे इथे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हा टोल फोडण्यात आला. माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे तसेच जिल्हा सचिव गजानन वैरागडे, वाहतूक सेना शहर अध्यक्ष उमेश
वरी फोन लावू का तुम्ही?
लाव लाव.
टोलमारे यांनी तो टोल फोडून प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला. अशाच प्रकारे माझे महाराष्ट्र सैनिक प्रशासन जर जाग्यावर येत नसेल, वटणीवर येत नसेल, आमच्या निवेदनाला व आमच्या मागणीला जर यश मिळत नसेल, आमच्या मागणीला जर प्रशासन दाद देत नसेल, माझे महाराष्ट्र सैनिक अशाच प्रकारे जिथे कुठं अन्याय दिसेल तिथे लात मारत राहतील.
हॅलो, ए टोल फोड़ रहे आदमी मनसे वाले, मनसे वाले टोल फोड़ रहे इथे.
मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष तसेच शहर अध्यक्ष उमेश टोलमारे यांनी प्रशासनाच्या विरुद्ध रोष व्यक्त केला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.